कारण वेगवेगळ्या सर्जरीजमुळे आणि माझं पोट खूप मोठं होतं आणि वजन खूप वाढलेलं होतं. काहीही केलं तरी माझं वजन कशानेच कंट्रोलमध्ये येत नव्हतं, परंतु अमृत ज्यूस घेतल्यावरती माझं वजन कंट्रोलमध्ये आलं. माझा पोटाचा जो घेर होता तो कमी झाला. जे जे चेहऱ्यावरती सूज होती, मला नुकतीच शुगर सुरू झालेली होती, 1 वर्ष झालेलं होतं आणि मी 25 वर्ष शिक्षिका म्हणून शाळेत काम केलेलं आणि शाळेत गेल्यावरती जरी मी सकाळी नाश्ता करून गेली, पोळी खाऊन गेली, तरी पण 10 वाजता माझे हातपाय लटलट कापायचे, मला खूप भूक लागायची. तीच गत माझी 12:30 वाजता व्हायची आणि तीच गत 3 वाजता शाळा सुटल्यावर व्हायची. अमृत ज्यूस जसं घ्यायला लागले तसं सगळ्यात मोठा रिझल्ट मी म्हणेल की आज माझी शुगरची गोळी बंद होण्यात आहे. म्हणजे फक्त 8 महिन्यात हा रिझल्ट असा आला की हातपायाचं लटलट कापणं थांबणं, भूक लागणं घडीघडी ते पण थांबलं. माझा थायरॉईडचा ट्रिमेंडस रिझल्ट आला. 15 पॉईंटवरून मी 4वर आले आणि त्याच्यासाठी मी खरोखर CMD सरांचे, प्रसाद सरांचे आणि सगळ्यांचे खूप आभार मानते. Thank you.